कणकवलीतून आपण आलेले दिसत आहे, आहे की नाही? फार लांबून आलेले आहे, दुसऱ्या देशातून आलेले आहेत, त्यांचंही मी स्वागत करतो. उपस्थित असलेले सर्वच वडीलधारी मंडळी, बंधू भगिनीनो आणि माझे सर्व तरुण मित्र, आज आमच्या <clears throat> सार्वजनिक बांधकाम उपविभाग दोडामार्गच्या कार्यालयीन इमारतीचं उद्घाटन आत्ताच माझ्या हस्ते झालं, हे सर्वप्रथम मी जाहीर करतो. हे कार्यालय केव्हा बांधण्यात आलं, कसं बांधण्यात आलं, काय त्याचं एस्टिमेट होतं आणि ठरलेल्या वेळेत कार काम पूर्ण झालेलं आहे. त्यासाठी मी सार्वजनिक बांधकामचे त्या इंगवले मॅडम आणि त्यांच्या सर्व सहकाऱ्यांचं मी तुमचं मनापासून अभिनंदन करतो. आज हे जो कार्यालय आपण पाहतोय, किंबहुना गेल्या <clears throat> एक सहा महिन्यामध्ये, एक दीड वर्षामध्ये आपल्या सिंधुदुर्गामध्ये सार्वजनिक बांधकाम खात्याचे असंख्य महत्त्वाचे कार्यालय आपण उद्घाटन केलेले आहेत, उघडे झालेले आहेत. मी काही महिन्या अगोदर कणकवलीमध्ये पण एकाचं उद्घाटन केलं, आज दोडामार्गचं करतो. ह्या सगळ्या कार्यालय आपल्या कण सिंधुदुर्गामध्ये येणं आणि आपल्या इकडच्या बांधकाम व्यावसायिक आहेत, कॉन्ट्रॅक्टर आहेत, त्यांना आपल्या सिंधुदुर्गामध्ये राहूनच आपला व्यवसाय आणि आपला सगळा कारभार करण्यात करण्याची संधी मिळावी, त्याचबरोबर आमच्याही इकडच्या अधिकाऱ्यांना तेवढंच महत्त्व प्राप्त व्हावं ह्या दृष्टिकोनातून आमच्या म्हणजे बांधकाम खातं ज्यांच्याकडे होते आणि आमचे भारतीय जनता पक्षाचे प्रदेश अध्यक्ष सन्मान्य रवी चव्हाण साहेबांचं आपण सगळ्या जणांनी खरं म्हटलं तर मनापासून आभार मानले पाहिजे. कुठल्याही कॉन्ट्रॅक्टरला इथे विचारा, त्याला कधी पहिलं काम असायचं त्याला थेट रत्नागिरीला जायला लागायचं, छोटे छोटे कागदपत्र लागायचे, ते प्रमुख अधिकारी रत्नागिरीला बसायचे आणि मग तिथे जाऊन त्यांचा सगळा कारभार व्हायचा. आमचे चव्हाण साहेब <clears throat> सार्वजनिक बांधकामचे मंत्री झाले आणि मग त्यांनी ह्या सगळ्या गोष्टीची अडचण समजली आणि मग सिंधुदुर्गामध्ये राहूनच बांधकाम खात्याचा कारभार कसा सक्षम व्हावा या दृष्टिकोनातून त्यांनी महत्त्वाचे निर्णय घेतले. आम्ही फक्त फीत कापण्याचं काम करतोय. खरं श्रेय आमचे चव्हाण साहेब आणि तेव्हाचे आमचे अजय कुमार सर्वगोड असतील आणि त्यांचे सर्व सहकारी, त्यांचं खरं म्हटलं तर आपण सगळ्या जणांनी मनापासून अभिनंदन करायला पाहिजे. आपलं आयुष्य सुखर केलेलं आहे, नाहीतर पहिलं रत्नागिरी जाणं, आपले सगळ्याचा कारभार तिथून व्हावं होणं आणि मग तिकडचा तो काय होतं, कसं चालायचं हे आपल्या लोकांना माहितीच आहे. आणि आता आपल्याला सिंधुदुर्ग जिल्हा म्हणून आपलं स्वतःचं बांधकाम खात्याचे ऑफिसेस इथे तयार होत आहेत.
अधिकारी इथे उपलब्ध होत आहेत. त्याच्यामुळे आपल्या सिंधुदुर्ग जिल्ह्यामध्ये रस्त्याचं जाळं अजून भक्कम करण्याचा मार्ग या ऑफिसच्या माध्यमातून, कार्यालयांच्या माध्यमातून निश्चित पद्धतीने सुकर होईल, एवढं मी आवर्जून तुम्हाला या निमित्ताने सांगतो. आता आमचे बांधकाम मंत्री आमचे शिवेंद्रराजे भोसले साहेब आहेत, त्यांचेही मी आभार मानतो की त्यांनीही त्यांचा कार कारभार आता करत असताना जे जे चव्हाण साहेबांनी काम सुरू केलं त्याला पुढे घेऊन जाण्याचं काम आमचे बांधकाम मंत्री आजच्या तारखेला करतायत. तर ह्या सगळ्या गोष्टी आपल्या सिंधुदुर्गाच्या दृष्टिकोनातून अतिशय महत्त्वाच्या आहेत. मी मॅडमला बाजू असताना विचारलं की बाबा इथे रिक्त पदांची काय परिस्थिती, मॅडम बोलली की ठीक आहे, चांगला आहे, एवढा काय वाईट परिस्थिती नाही, काही अजून पदं रिक्त असतील तर आपण आता दीडशे दिवसाच्या कार्यक्रमाच्या अंतर्गत मॅडम आपण सिंधुदुर्ग म्हणजे सिंधुदुर्गच नाही पण महाराष्ट्रातल्या बहुतेक जिल्ह्यातले जे खात्यातले जी महत्त्वाची पद भरण्याची संधी आपल्याला आदरणीय मुख्यमंत्री devendrafadnavis साहेबांनी आपल्याला दिलेला आहे. आणि म्हणून आपले हे महायुतीचे जे सरकार आहे हे सातत्याने लोकांची सेवा करणं, लोकांचे प्रश्न सोडवणं आणि महाराष्ट्राला एक प्रगतशील राज्य बनवण्याच्या दृष्टिकोनातून हा सगळा कारभार करण्याचं काम आमच्या माध्यमातून सातत्याने सुरू आहे. आता फक्त मागणी इकडची मला वाटतं गेस्ट रेस्ट हाऊसची आहे. आता एक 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 रेस्ट हाऊस, जसे कणकवलीचा रेस्ट हाऊस बघितलं तर ते काय फाईव्ह स्टार हॉटेलच्या पेक्षा कमी नाही, तसंच आता यांना रेस्ट हाऊस बनत आहेत. आता रेस्ट हाऊस एवढे चांगले बनत असल्यामुळे <clears throat> आता ही मागणी आहे की हेही रेस्ट हाऊस तुम्ही चांगलं करा. मी निश्चित पद्धतीने आमच्या शिवेंद्रराजे भोसलेंशी बोलतो आणि ह्याच्यासाठी ही निधी उपलब्ध करून आपण इथलंही रेस्ट हाऊस चांगल्यातलं चांगलं बनावं, जेणेकरून आमचे महायुतीचे नेते मंडळी कधीतरी इथे एकत्र येऊन, आहे का ना नाडकर्णी साहेब, एकत्र येऊन वर जोर आहे थोडा शब्दावर, एकत्र येऊन आपण आता येणाऱ्या बैठकीमध्ये गणेश प्रसादजी ना तुम्ही एकत्र येऊन इथे महायुतीच्या बैठका होतील, निव-, निवडणुकीची चर्चा होईल आणि मग निवडणुकीमध्ये महायुतीचा डंका कसा वाजेल तो सगळेचे सगळं म्हणजे का हे बोलणार नाही, कार्यक्रम बोलणार नाही, पण प्लॅन तो त्या रेस्ट हाऊसमधून तयार होईल. म्हणून लवकरात लवकर त्याच्यात बांधण्याचे लक्ष मी चेतन निश्चित पद्धतीने घालेन, एवढं नगराध्यक्ष साहेबांना मी ह्या निमित्ताने शब्द देतो. शेवटी आम्ही कार्यकर्त्यांची काळजी घेणारे आम्ही सगळेजण आहोत. आणि हे सार्वजनिक बांधकाम अगर तुम्ही मला विचारलं, सन्मान्य राणेसाहेब जेव्हा एकोणीसशे नव्वदला आमच्या जिल्ह्यामध्ये आले तेव्हा सर्वात पहिलं त्यांनी अगर काही क्षेत्रांमध्ये काम करायची जे सुरुवात केलं ते म्हणजे शिक्षण, रस्ते, या सगळ्या गोष्टीवर फार बारकाईने राणेसाहेबांनी लक्ष दिलं. आता काही जुने जाणकार लोक इथे उपस्थित आहेत, त्यांना विचार आहे नव्वदच्या अगोदरचे रस्ते कसे होते हो? सगळे लाल मातीचे रस्ते असायचे. आपण सकाळी घरून निघालो, रात्री आपले घरचेच विचारायला, बाबा तू कोण आलास, त्या ओळखायचं नाही, सगळं विचारा. काही जुने जाणकार लोक आहेत, मुले हलवत आहेत, ते लोक बोलतील तुम्हाला. पण तेव्हापासून ते आत्तापर्यंत ठीक आहे, काही तक्रारी रस्त्यांची इकडे तिकडे असतील, काही खड्ड्यांची असतील, पण आज आपल्या जिल्ह्याची परिस्थिती रस्त्यांची बघितल्यानंतर आपल्याला अभिमान वाटले पाहिजे. असे रस्ते आपल्या जिल्ह्यामध्ये आपल्याला पाहायला मिळतात. काही तक्रारी नॅशनल हायवे संदर्भात खड्डे बुजवण्याचे असतात, काही असतात. आम्ही नाही बोलत शंभर टक्के केंद्र आणि राज्याचं काम चांगलं चाललं, आम्हालाही सुधार करण्याची संधी आहे आणि करण्याची तयारी आमची आहे. पण जो बदल सिंधुदुर्ग जिल्ह्यामध्ये वर्षानुवर्ष झालेला आहे, पहिल्या पहिल्याचे रस्ते आणि आत्ताच्या रस्त्याकडे अगर तुम्ही पाहिलं तर जमीन आसमानचा फरक पडायला लागलेला आहे. पहिला आपण पायवाट असो, आजूबाजूचे साईड रोड असो, एवढ्या चांगल्या पद्धतीचे रस्त्यांचं जाळं आपण विडत विडत पुढे चाललेलं आहे की आता तर आमच्याकडे निवेदनं तर आता पुढची यायला लागली. पहिला आम्हाला घरापर्यंत नितेशजी रस्ता दे असे निवेदने आहेत, आता तर घरापर्यंत रस्ते सगळ्यांचे झाले, आता जरा बाथरूमपर्यंत येतो का बघा, हा, अशी मागणी व्हायला लागली. म्हणजे लोकांची अपेक्षा फार वाढल्या आहेत. म्हणून हे चांगलं अतिशय सकारात्मक. आपण सरकारच्या या पहिल्या दहा महिन्याच्या कारकिर्दीमध्ये बघा जिल्ह्यामध्ये किती भरपूर कामं होत आहेत. आपण एक दुसऱ्याच्या संपर्कात राहून आमचा अधिकारी वर्ग एवढ्या चांगल्या पद्धतीने काम करतोय, एक दुसऱ्याची सपोर्टिव्ह आम्ही सगळेजण काम करतोय. आणि म्हणून ह्या निमित्ताने पालकमंत्री म्हणून मी आपल्याला विश्वास देतो, रस्ता मॅडम तुम्ही चांगलं ऑफिस बनवलंय, सुसु एकदम सुटसुटीत ऑफिस बनवलंय, पण इकडचा कारभार पण त्याच सुटसुटीत झाला पाहिजे, इकडचा कारभार तेवढाच पारदर्शक झाला पाहिजे. इकडे येणारा कुठलाही व्यक्ती हा त्याला तो प्रश्न मांडायसाठी परत इथे येता कामा नये. आणि मुळामध्ये तर त्या टेबलावर बसलेला अधिकारी त्यांनी चांगली वागणूक त्या त्या नागरिकाला आणि त्या जनतेला दिली पाहिजे मॅडम, ती सर्वात महत्त्वाचं आहे. तुम्ही काम हो ना हो, आमचा दोडामार्गचा कुठलाही नागरिक जेव्हा तुमच्या तिथे त्या टेबलावर अधिकाऱ्याच्या समोर उभा राहील तेव्हा त्या अधिकाऱ्यांनी त्यांना मान सन्मानानेच बोललं पाहिजे आणि मग त्याचं काम कसं करायचं त्यावर पाहिलं पाहिजे. ह्याही गोष्टीची मॅडम ट्रेनिंग तुम्ही तुमच्या माध्यमातून द्या. तुम्हाला नाही तर माहिती आहे पालकमंत्री म्हणून सगळ्या गोष्टीवर फार बारकाईने लक्ष आहे. नाही तर त्या दिवशी जसं कुठेतरी एका अड्ड्यामध्ये घुसलो, अवेळी तुमच्या ह्या ऑफिसमध्ये घुसण्याची संधी कधी देऊ नका, पळापळ सुरू होईल. म्हणून मी सांगणार, मला सगळ्यावर मी कोणाचीच घाई करणार नाही. ह्या सगळ्या लोकांच्या पलीकडे मला कोणच महत्वाचं नाही, हे पहिलं तुम्ही इथे नोंद करा. कोणच महत्वाचं ह्या लोकांना, माझ्या दोडामार्गच्या जनतेला कोणीही कोणा कुठला अधिकारी त्रास देत असेल, कुठल्याही अवैध गोष्टीमध्ये मदत करत असेल तर त्याचा सामना नितेश राणेची आहे, हे पहिलं तुम्ही नोंद करून ह्या कार्यक्रमाकडे पहा. मी काय कोणाला सोडणाऱ्यापैकी नाही, शिस्त आपल्यासाठी महत्वाची. जनतेची लूटमार, जनतेला कुठल्याही पद्धतीचं शोषण कोणीही करण्याची हिंमत ह्या निमित्ताने करू नये, कुठल्याही खात्यातले असो.
आता आपण ज्या पद्धतीने अवैध धंदे आणि ह्या सगळ्या गोष्टीच्यावर मी स्वतः जाऊन उभा राहिलो, मी काय कोणाला विचारत बसलो नाही. इथेही आपण काही ज्या गोष्टी काही दोडामार्गमध्ये चालल्या आहेत कानावर आलेल्या होत्या, मी मध्ये पी आयशी बोललेलो, बाबा तूच बंद कर किंवा मला जायला लागेल तिकडे, मला सगळे अड्डे माहिती आहेत, सगळे पत्ते माहिती आहेत, गोवा बॉर्डरवरून कोण किती वेळा येतो, अगर तुम्ही थांबवलं नाही तर मग मला त्या गाडीला आडवी गाडी लावायला लागेल तिथे, आणि मग मला सांगू नका की एका पायावर घरी गेला म्हणून. म्हणून स्पष्ट सांगतो, आमच्या ह्या दोडामार्ग तालुक्याचं कुठलाही तरुण तरुणी कुठल्याही चुकीच्या पद्धतीने अवैध या अंमली पदार्थाच्या ह्याच्यामध्ये अगर गेला आणि त्या पद्धतीचे तिथे तिथे ह्या गोष्टी असं सुरू आहेत असं माझ्या कानावर आलं तर मी काय तुम्हाला माहिती आहे, मी काय फोन करत बसणार नाही. म्हणून ह्या सगळ्या गोष्टी या शासकीय कार्यालयाच्या उद्घाटनाच्या निमित्ताने मुद्दा म्हणून सांगतोय की शेवटी शेवटी आपण सरकार म्हणून काम करत असताना आमच्या राज्याचे प्रमुख आदरणीय devendrafadnavis साहेब, आमचे उपमुख्यमंत्री eknathshinde साहेब आणि आमचे अजितदादा पवार आणि आमचे सगळंच मंत्रिमंडळ हे महाराष्ट्र राज्यामध्ये पारदर्शक काम आणि प्रभावी काम कसं होईल यावर आम्ही लक्ष देणारे व्यक्ती आहोत. आम्ही रयतेचं राज्य म्हणून आमच्या महायुतीचं सरकार म्हणून आम्ही चालवतो आहे. लोकांच्या इच्छा आकांक्षांपेक्षा कुठलाही गोष्ट महत्त्वाचं नाही हे आम्ही अधिकारवाड्यांनी सांगतो. म्हणून या सगळ्या गोष्टीची नोंद आपण ह्या कार्यालयाच्या उद्घाटनाच्या सुरुवातीलाच घ्याल एवढं मी अपेक्षा ह्या निमित्ताने व्यक्त करतो. प्रत्येक अधिकारी जो टेबलावर इथे बसला असेल कामावर लक्ष द्या. आमच्या दोडामार्ग तालुक्यामध्ये रस्ते चांगल्यातले चांगले कसे व्हावे, आजही येत असताना काही खड्ड्यांचे खड्ड्यांवर रस्ते मला दिसले. आता पाऊस हळूहळू हळूहळू कमी होतोय. मॅडम, खड्डे बुजवण्याचा कार्यक्रम तुम्ही व्यवस्थित पद्धतीने तालुका हे आपली चर्चा कलेक्टर कार्यालयामध्ये झाली आहे, त्या पद्धतीने तुम्ही सुरू करा. लोकांच्या तक्रारी कमीतल्या कमी आल्या पाहिजे यावर तुम्ही लक्ष द्या. आणि म्हणून या निमित्ताने परत एकदा इंगवले मॅडम आणि त्यांच्या सर्वच सहकाऱ्यांचं मी शुभेच्छा देतो. सार्वजनिक बांधकामच्या माध्यमातून या दोडा या दोडामार्ग तालुक्याचा विकास अतिशय सक्षम पद्धतीने होईल. बघा, इथे असंख्य लोक आमचे जे सह पक्षाचे सहकारी ते कॉन्ट्रॅक्टरमध्ये आहेत. शेवटी कॉन्ट्रॅक्टर होणं हे काय चुकीचं नाही, तो व्यवसाय आहे. नाही तर लगेच संशयाने बघत बसतात. आता आमचे जिल्हा अध्यक्षच बोलले मी कॉन्ट्रॅक्टर आहे, व्यवसाय आहे, व्यवसाय आहे साहेब, त्याच्यामध्ये काय आम्हाला लोकांना संधी मिळाली आम्ही पण बनू त्याच्यामध्ये. हा, पण ह्या लोकांनी कधी संधी दिली नाही राणे लोकांना, नाडकर्णी साहेब, हा उरलंच नाही काय, काय करायचं आम्ही. म्हणून आपण एक चांगल्या पद्धतीने बघा, ह्यांच्या कॉन्ट्रॅक्टर लोकांची सार्वजनिक बांधकामला गरज आहे आणि चांगल्या अधिकाऱ्याला ह्यांची गरज आहे. शेवटी आपण जेव्हा लोकांचे प्रश्न सोडवतो तेव्हा आपल्याला दर्जेदार कॉन्ट्रॅक्टराच्या माध्यमातून सोडवायला लागतं, जेणेकरून लोकांच्या आयुष्यामध्ये त्याचं परिवर्तन होईल. म्हणून परत एकदा आपल्या ह्या <clears throat> सार्वजनिक बांधकामच्या कार्यालयाच्या उद्घाटनाच्या निमित्ताने मी परत एकदा आपल्या सगळ्यांना शुभेच्छा देतो. अशाच चांगल्या पद्धतीचा कारभार आपल्या माध्यमातून व्हावा अशी अपेक्षा या निमित्ताने व्यक्त करतो. इथेच थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.